Gunvant Baba, Gunvant Baba जर म्हटले तर अमरावती जिल्ह्यात असा एकही माणूस तुम्हाला भेटणार नाही की ज्याले गुणवंत बाबा माहीत नाही. श्री क्षेत्र लाखनवाडी गुणवंत बाबाचं तीर्थक्षेत्र मोठ्या प्रमाणात विकसित झाला आहे. पण गुणवंत बाबाचं एक भल्लं आवडतं ठिकाण होतं आपल्या बेलज फाट्यावर की नाही, गुणवंत बाबाचं बशाचं ठिकाण होतं. गुणवंत बाबा की नाही त्याच्या लहरीप्रमाणे त्या ठिकाणी लयखेप बसले. त्या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात गुणाबाबाचे लय कार्यक्रम होत असतात. त्यातलाच एक कार्यक्रम येत्या 19 तारीखले, 19 तारीख म्हटली म्हणजे बा गुणाबाबा जन्मदिवस, त्या दिवशी भल्ला मोठा कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी केलं आहे. तर जे भाविक भक्त आहेत, गुणाबाबाचे जे मानणारे लोक आहेत, या लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगणं आहे, गुणाबाबाचा भल्ला मोठा कार्यक्रम की नाही 19 तारीखले जो बेलस फाटा आहे सारेलेच माहीत आहे, पण तारीख माहीत नसते ना काही काही. तर 19 तारीखले भल्ला मोठा गुणवंता बाबाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आहे. तर लोकांनी येऊन त्या ठिकाणी गुणवंता बाबाच्या कार्यक्रमात सहभागी व्हा. आणि त्या ठिकाणी भव्य महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. गुणाबाबाचे भजनं काय ते जंगलातल्या गुणाबाबा गरीबाला तू पावशील का, असे गुणवंता बाबाचा भल्ला मोठा कार्यक्रम बेलज फाट्यावरच्या त्या गुणाबाबाच्या संस्थानात होणार आहे. तर जे गुणवंत प्रेमी भक्त आहेत तेनं त्या कार्यक्रमात या अशा प्रकारचं आव्हान त्या ठिकाणचे त्या संस्थेचे असणारे अध्यक्ष रवींद्र गवई याने एका व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून Gavran 90 सोबत बोलताना सांगितलं.
आपण दरवर्षीप्रमाणे गुणवंत महाराजांचा बेलस फाटा या ठिकाणी गुणवंत महाराजांचे बसण्याचे रमणीय ठिकाण या ठिकाणावर दरवर्षीप्रमाणे आम्ही मोठ्या उत्साहाने गुणवंत महाराजांचा जन्ममहोत्सव साजरा करतो. गुणवंत महाराजांचे गाव सिंधी ठोमठाणा हे गाव आहे. गुणवंत महाराजांचा जन्म लाखनवाडी या गावी मामाच्या इथे झालेला आहे. गुणवंत महाराजाचे आईचे नाव सुलाई होते, वडिलाचे नाव संपतराव होते. तर ते आपल्या लहरीच्या हिशोबाने आपल्या ठिकाणावर बसत होते. तसंच एक बेलसफाटा एक ठिकाण आहे. या ठिकाणावर गुणवंत महाराज कमीत कमी 6 वर्षे या ठिकाणावर बसले आहे. तर आपण दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्सवाने हा जन्ममहोत्सव आनंदाने उत्सवाने साजरा करतो. तरी सर्व भाविक भक्तांना हे विनंती की 19 सप्टेंबरला न चुकता आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा. दरवर्षीप्रमाणे खासदार नवनीत राणा, आमदार रविभाऊ राणा न चुकता या ठिकाणी येऊन आपले दर्शन घेतात. कारण बेलसफाटा इथची महती काही वेगळीच आहे. आणि येणाऱ्या 19 सप्टेंबरला आपण या ठिकाणी सगळी व्यवस्था केलेली आहे. लाखोच्या हजाराच्या संख्येने भक्त इथून महाप्रसादाचा लाभ घेतात आणि सर्व भाविक भक्तांना आग्रहाची विनंती आहे, गुणवंत महाराजाचे या ठिकाणी येऊन आपला महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.